जळकोट तालुक्यातील डोमगाव या गावातील बौद्ध समाजावर बहिष्कार टाकले. गुन्हेगारांची पाठराखण करणाऱ्या पोलिसांवर कायदेशीर कारवाई करावी असं निवेदन भीम आर्मीच्या वतीनं उदगीर इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयाला दिलंय. हे निवेदन दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उदगीर उपजिल्हाधिकारी यांना भीम आर्मीचं निवेदन देण्यात आलंय. बौद्ध समाज पावसामध्ये न्यायाच्या प्रतीक्षेत बसलेला आहे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात डोमगाव या गावच्या बौद्ध समाजातील भानुदास वाघमारे या व्यक्तीच्या गाडीवरती अशोक चक्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वाक्षरी असलेलं स्टिकर होतं, म्हणून गावातील मनुवादी विचारश्रेणीच्या व्यक्तीनं त्यांच्या आईच्या मदतीनं तुझ्या गाडीवरील अशोक चक्र आणि कुणाची सही आहे हे काढून टाक असं म्हणत जातीवादातून मारहाण करून गावातील बौद्ध समाजावर बहिष्कार टाकून दैनंदिन जीवनावश्यक वस्तू, पाणी, किराणा दुकानातील सामान, गावात फिरणे बंद, शिवाय दळण आणणे, दुधावर बंदी आदी बाबींवर बंदी केली आहे. प्रवासाची बंदी. पुरोगामी महाराष्ट्रात मानव जातीला काळीमा फासणारी वागणूक लोकांनी केली आहे. सदर गावामध्ये जेमतेम पाच ते सहा बौद्ध समाजाची घरं असून मनुवादी लोकांकडून वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. म्हणून जळकोट येथील पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटीनुसार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल असून अद्याप आरोपी पोलीस प्रशासनाकडून आरोपीच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली नाही. आरोपीवर गुन्हा दाखल करून आरोपी अटक न करणं हे संशयास्पद आहे. म्हणून बौद्ध समाजातील उदगीर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या लहान मुलां बाळांसह भर पावसामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं असून उपजिल्हाधिकारी यांच्याकडून तरी बौद्ध या समाजाला न्याय मिळेल का? बौद्ध समाज भीतीपोटी आपला जीव वाचवा म्हणून करत आहे आहेत. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी भीम आर्मीच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला. उदगीर उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संबंधित आरोपीवरती कायदेशीर कारवाई करून पीडित कुटुंबांना न्याय देऊन तात्काळ त्यांचं पुनर्वसन जळकोट शहरामध्ये करावं असं निवेदनामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.